खुश खबर आहे आणि मेन गोष्ट अशी आहे का भरपूर चर्चा होती महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील का देसाईचा हा सावली मैदान 2026ला होणार का नाही होणार शंका होती. कारण का इकडे कामं चालू होती, कसली LNTचं काम चालू, बुलेट ट्रेनचं काम चालू होतं. तर लोकांना असं चर्चा, अशी अफवा आहे का मैदान होणार नाही, पण आपल्या मैदान हा नक्कीच होणार.
100%.
आणि गेले आपण किती वर्ष, हा आपला 53 वर्षामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आपलं देसाई गाव बोललं तर या दोन गोष्टीसाठी भरपूर मोठं नामांकित असं गाव आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये असलेल्या आपल्या देसाई गावामध्ये 26 जानेवारी बोलला तर सर्वांच्या डोळ्यासमोर येणार आहे बिंजोरचा हिंदकेसरी सावली मैदान बैलगाडी शर्यतींचा. सर्व बैलगाडी मालकांना आणि तसंच रसिकांसाठी खुशखबर आहे, 2026साठी सज्ज होत आहे सावली मैदान. तर नक्कीच तुम्ही देखील या मैदानाला या आणि मी तुम्हाला दाखवणार आहे सावली मैदान कुठे आहे. आणि तसंच आपल्या देसाई गावामध्ये अजून एक बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर मोठं नाव असलेलं विष्णू माया भोईर यांनी देखील, या बाबांनी देखील आपल्या गावाचं नाव भरपूर मोठा केलेलं आहे. तर आज तुम्ही बघू शकताय या मैदानात 2026च्या या सावली मैदानासाठी आपण चाललो आहे. तुम्हाला आज फाटी दाखवणार आहे आणि काय नियोजन असणार आहे ग्रामस्थांचं, नाही पैशासाठी, फक्त देसाई गावासाठी हा मैदान राखला जातो. आणि तसंच मी धन्यवाद ज्या शेतकऱ्यांना देखील बोलणार आहे, त्या शेतकऱ्यांनी आपली शेतं, जी शेती लावतात तो हे शेतं आपल्या आज या फाटी बनवण्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. देसाई गावातले ग्रामस्थ असतील, पाच पाडे देसाई, मोठे देसाई, सर्व आपण मिळून एक आयोजन करत आहेत. छोटे मोठे आणि तसंच ज्येष्ठांचा देखील आपल्याला सहभाग लागतो, युवक देखील आहे, सर्व मिळून हा मैदान सज्ज करत असतात. तर नक्कीच तुम्ही देखील आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून देसाई गावामध्ये नक्कीच सावली मैदानासाठी या आणि मी तुम्हाला दाखवतो कुठे असणार आहे आपला अड्डा आणि कसा यायचा ते देखील दाखवतो. बघत राहा तुम्ही आपल्या चॅनलवरती. मेन रोड आहे कल्याण शिलफाटा रोड, डोंबिवली स्टेशनवरनं तुम्ही आल्यावरती ना किंवा तुम्ही गाडीने पण येऊ शकतात. आणि तसंच आपला हा शालू हॉटेल आहे, शालू हॉटेलच्या पाटणं देखील तुम्हाला रस्ता आणि तसंच पूर्ण पडले गावाच्या इथनं देखील तुम्ही आतमधनं येऊ शकता, देसाईमधनं पण येऊ शकता. तुम्हाला पूर्ण मी रस्ता दाखवणार आहे कसा यायचा आणि कसा असणार आहे हा नियोजन 26 जानेवारीच्या अड्ड्याच्या. मला हा पडले गावाचा राईट दिसणार आहे, तुम्ही इथनं राईट जर तिकडून आले तर लेफ्ट मारू शकतास. थोडंसं तुम्हाला आतमध्ये जायचं आहे सरळ सरळ गेल्यानंतर पुढे सरस्वती शाळा आहे, तिच्या पुढे जायचं आहे, तिथेच आपला बैलगाडी शर्यतींचा अड्डा असणार आहे एकविरा धाब्याच्याच बाजूला खाली. आपला हा एकविरा धाबा लागेल, याच्या राईट साईडला देखील रस्ता आहे आणि तुम्ही सरळ पुढे गेलं तरी पार्किंगची तुम्हाला व्यवस्था आणि अड्डा पण तिकडून जवळच असणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला ज्या मैदानासाठी आतुरता होती त्या मैदानावरती आता आपण पोहोचलोय आणि काम चालू आहे. तसं बघू शकता अजून 2 ते 3 दिवस बाकी आहेत आणि जोरात काम चालू आहे. आणि फाटी देखील तुम्हाला मी आता दाखवणार आहे आणि आपण तिथे तसेच कमिटीशी चर्चा देखील करणार आहे या सावली मैदानाची.
बघू शकता आपला हा सावली मैदान, सावली मैदान सज्ज होत आहे. आणि तसंच भरपूर अशी माध्यमातनं अशी अफवा पसरली जाते का जेव्हा बैल सुटतील तिकडून आणि त्यांना थांबायला जागा ना, असं काही नाही. इथे कमिटीने निर्णय घेतले का इथे भरणी करणार आहेत आणि भरपूर अशी इथे माती देखील टाकणार आहेत आणि साईडला बांबू देखील मारणार आहेत आणि बैल थांबवण्यासाठी जागा नाही अशी देखील अफवा करत आहेत. भरपूर अशी जागा आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुढं बघू शकता तुम्ही शेत जमीन आहे, तिथे पण तुम्ही जसं वर्षानुवर्ष जसे चालत आलेली जी पिढी आहे आपली, ही जे मैदान आहे तो तसाच मैदान राखला जाणार आहे, बघू शकताय. तर मित्रांनो, आज आपण देसाई गावामध्ये आलो. भरपूर वर्षाची परंपरा असलेलं देसाई गावाचं म्हणजे हा सावली मैदान, हिंदकेसरी सावली मैदान देसाई गाव, याचे आयोजन गेले 53 वर्ष देसाई गाव ग्रामस्थ करत आहेत. आणि आज तुम्ही बघू शकताय का आज ज्या मैदानाची आतुरता होती, वर्षानुवर्ष लोक वाट बघतात या 26 जानेवारीच्या सावली मैदानाच्या अड्ड्याची. आणि आज आपण त्या फाटीवरती उभे आहोत. 2026ला देखील हा मैदान सज्ज झालेला आहे आणि 2-3 दिवसातच एकदम ओके होणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती जोरात तयारी चालू आहे. सर्व बैलगाडीप्रेमी मालकांना, रसिकांना तुम्ही बघू शकताय. नक्कीच तुम्ही या देसाई गावामध्ये जे पंढरी मानली जाते क्षेत्रामध्ये भरपूर मोठा नाव केला होता विष्णू माया भोईर देखील यांचे हे देसाई गाव. आणि ह्या गावामध्ये आज तुम्ही बघू शकता 26 जानेवारी सावली मैदानाचा नियोजन चालू आहे. आणि तसेच कमिटी देखील, आता आपण कमिटीशी देखील चर्चा करणार आहे. भरपूर लोकांना शंका होती का हा देसाईचा सावली मैदानाचा अड्डा होणार का नाही, तर आज तो नक्कीच या वर्षी 2026ला होणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय आज तयारी किती जोरात चालू आहे. आणि तसंच तुम्हाला आजूबाजूचा देखील सर्व मंडपाची देखील तयारी जोरात चालू आहे. आणि तसंच सुट्टी देखील इकडे असणार आहे ना. आज जो नियोजन आहे हा देसाई ग्रामस्थांनी केलेला आहे आणि ते तुम्हाला नक्कीच बैलगाडी प्रेमिकांना, रसिकांना आज ते बघायला भेटणार आहे शर्यती. आणि भरपूर नामांकित असे बैलजोडी ते जे पण गाडा मालक असतील, प्रेमी रसिक प्रेमी असतील, ते सर्व देखील आज या अड्ड्यामध्ये येणार आहेत. 2026च्या 26 जानेवारीला जो होणार आहे देसाई गावामध्ये सावली मैदानावरती बैलगाडी शर्यतींच्या बिंजोरच्या शर्यती. तर नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहे देसाई गावामध्ये. देसाई गाव बोलला तर 26 जानेवारीचा हा सावली मैदान हिंदकेसरी मैदान मुंबईचा मानला जातो. खुश खबर आहे. आणि मेन गोष्ट अशी आहे का भरपूर चर्चा होती महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील का देसाईचा हा सावली मैदान 2026ला होणार का नाही होणार शंका होती. कारण का इकडे कामं चालू होती, कसली LNTचं काम चालू, बुलेट ट्रेनचं काम चालू होता. तर लोकांना असं चर्चा, अशी अफवा आहे का मैदान होणार नाही, पण आपल्या मैदान हा नक्कीच होणार आणि गेले आपण किती वर्ष, हा आपला 53 वर्षामध्ये आपण हा प्रथम पण करत आहेत.
100%. पदार्पण
कारण का कधी आपण पैशासाठी नाही तर फक्त आपल्या देसाई गावाच्या नावासाठी आपण हा मैदान ठेवत आहेत.
तुम्ही बघू शकता आज मुंबईमध्ये असेल, मुंबईच्या बाहेर देखील मैदान होतात. हे मोकळ्या ग्राउंडवरती होतात, मोकळ्या जागेवरती होतात. हा मैदान तुम्हाला शेतामध्ये बघायला भेटणार आहे.
बरोबर.
याला हाच मैदान आपण एवढे वर्ष पारंपरिक हा मैदान आपण ठेवलाय आणि याच्या पुढे देखील देसाई गावातले ग्रामस्थ सर्व एकत्र येऊन आज तुम्ही बघू शकता युवक आहेत आणि तसंच सर्व ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, यांचा सर्वांचा सल्ला घेऊन हा देसाईचा सावली मैदान यावर्षी 2026ला तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे.
हो, ज्येष्ठ पण आहेत.
तर सर्व बैलगाडी प्रेमी रसिकांना एक आनंदाची बातमी देखील आहे. तुम्ही नक्कीच सर्वांनी आणि मुंबईवरनं तसेच घाटावरनं देखील आम्हाला लोकांना फोन भरपूर कॉल आले ना आपल्याला, भरपूर कॉल देखील आला का 26 जानेवारीचा अड्डा होणार का नाही.
हो, येतातच.
तर आपल्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला सांगू शकतं हा अड्डा 2026चा 26 जानेवारीला देसाईमध्ये हा नक्कीच होणार आहे. तर सर्व रसिकांनी तसेच सर्व बैलगाडी मालकांनी देखील नक्की यावं आणि घाटावरनं देखील मोठे मोठे नामांकित जे बैल आहेत ते देखील नंदी येणार आहेत. म्हणजे एक शंका होती का सोमवार आलाय तर हा सोमवार महादेवाचा वार आहे, तू आता दादा बोलला तसा का महादेवाच्या वारासाठी एक दिवसासाठी देसाई गावाच्या एक मुंबईचा जो आपला हिंदकेसरी मैदान आहे याच्यासाठी तुम्ही फक्त सोमवारी एक दिवस मैदानासाठी आपला नंदी इथे आणा आणि त्या नंदी देवाला देखील तुम्ही खुश करा.
नंदीचाच वार आहे. बरोबर.
का सोमवारचा दिवस म्हणजे शंकराचं मंदिर आहे आपल्या जवळच खिडकाळी तर हे योगायोग खूप भारी आहे.
बरोबर. खिडकालेश्वर मंदिर आहे. इथून जर आम्ही घेतली सुतापासून तर शेवटपर्यंत तर 525 ते 535 पावले आमची भरतात.
दादा बघा, या सावली मैदानाचं नियोजन यावर्षी तुमच्याकडे आलं आहे आणि नियोजन करताना किती मेहनत असते, तुम्ही काय बोलाल प्रेक्षकांना? नुसते म्हणजे येऊन फाटी बघून जातात, थोडं हे 19-20 होत असते. मग या नियोजनामध्ये तुम्हालाच माहिती आहे मेहनत किती माणसं लागतात आणि गावकऱ्यांचा कसा सपोर्ट होता.
गावकऱ्यांचा खरंच खूप सपोर्ट आहे आम्हाला. आणि मेहनत बघितली तर इथे आहे ना, आता बघितलं गेलं तर MMRDचं काम चालू आहे मोठ्या जोरात, तर त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केलेला आहे का जेणेकरून हा सावली मैदान आहे ना हा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. आणि गावकऱ्यांचा सपोर्ट म्हटलं तर प्रत्येकजण या गावासाठी आम्हाला मेहनत करतो आणि आम्हाला सपोर्ट करतो या कमिटीला. कमिटी म्हणजे आमची कमिटी नाही आहे, मुक्काम पोस्ट म्हणजे आमचा देसाई गावच आहे की जेणेकरून पूर्ण आमचं गाव 5 पाड्या आहेत ते पूर्ण आम्हाला सपोर्ट करतात.
नक्कीच. आणि या देसाईचं नाव बहुचर्चित बाहेर आपला घाटावरती सुद्धा यासाठी आहे, कारण की हिंद केसरी मैदान आहे हा, म्हणजे भरपूर सारी मैदान आहेत, पण सर्वात जुना आणि पारंपरिक मैदान जसा खिडकाळी तसा हा देसाईचा मैदान. आता तुम्ही बघू शकता की मैदान रविवारी आपला सुरू होण्यात आहे. भरपूर नंदी घाटावरनं सुद्धा येतील, आधी येतील काही. तर तुम्ही काय सांगाल, किती वाजता आपला बिनजोडचा मैदान सुरू होणार आहे आणि किती वाजता बैलगाडा मालकाने आपल्या इथे असणाऱ्या नंदीची हजेरी इथे लावे, जेणेकरून लवकरात लवकर हा मैदान परिपूर्ण होईल, पार पाडला जाईल?
बरोबर आहे तुमचा, कारण का हा मैदान हिंदकेसरी याच्यासाठी म्हटला जातो का पूर्वी ज्याप्रमाणे पुसेगावचा मैदान व्हायचा तेव्हा पुसेगाव नंतर हा मैदान सुरू व्हायचा, पहिला मैदान हाच व्हायचा आमचा देसाई गावाचा.
पण आता जेणेकरून छेकडी देखील वाढलेली आहेत, बैलं देखील वाढले आहेत, बैलगाडा देखील वाढलेले आहेत. त्याच्यामुळं पुसेगाव झाल्याच्या अगोदर किंवा नंतर आपले सर्वांचे अड्डे चालू होतात. परंतु हा एकमेव असा अड्डा आहे आमचा, हा फक्त 26 जानेवारीलाच चालू करतो आम्ही. एक महिना आम्ही त्याची पूर्ण मेहनत घेतो. आणि राहिला विषय बैलांचा, त्यांच्यासाठी तर खूप सावली आहे, प्रत्येकाला तर माहितीच आहे. आणि खूप झाडी देखील आहे त्यांच्यासाठी, सावलीसाठी, आमच्या नंदीसाठी बसण्यासाठी, प्रेक्षकांसाठी देखील भरपूर जागा उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे काही चिंता करायचे कारणच नाही इथे. नमस्कार.
काय बोलाल, म्हणजे बोलतात मुंबईमधलं हिंदकेसरी मैदान ज्याला म्हणतात असा सावली मैदान देसाई गावातला, जो त्या मैदानाची प्रचंड बैलगाडा मालक मुंबईचे असो किंवा घाटावरचे असो वाट पाहत असतात त्या दिवसाची, कारण का मोठमोठी नामांकित बैलं उतरतात. तर कसं काय नियोजन असणार आहे, कसं काय आयोजन असणार आहे उद्याचं?
सर्वप्रथम सावली मैदान देसाईगाव यांच्या वतीने सर्व बैलगाडा मालकांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा सावली मैदान गेल्या कित्येक वर्ष लोक या सावली मैदानाची वाट पाहत असतात. आमच्या या देसा गावाचं म्हणणं एकच आहे आणि उद्देश एकच आहे, आमचा सावली मैदान महाराष्ट्रभर पोचला पाहिजे आणि तो खरंच पोचलेलाच आहे. आणि बघायला गेलं तर मोठमोठे नामांकित बैलं 26 जानेवारीच्या दिवशी ही नक्कीच येतील अशी आम्हाला आशा आहे.
तरी पण बऱ्यापैकी काय नाव काय आहे का, नाव समोर आलेत का तुमच्या
नावं म्हणजे बघा, घाटावरती नामांकित बैल आहेत, म्हणजेच सर्वांचा लाडका बकासूर आहे, राहुल पाटीलचा मथुर आहे, तसेच मिलिंद शेठचा भुंगा आहे, त्याचप्रमाणे जयेश शेठचा सोन्या देखील आहे. असे नामांकित बैल या ठिकाणी नक्कीच येतील. व्हॉट्सअपच्या गाड्या ज्या पण आहेत त्या आम्ही 1 वाजेच्या अगोदरच संपूर्ण गाड्या आम्हा सुरुवात करणार आहोत आम्ही, का जेणेकरून व्हॉट्सअपच्या गाड्या लवकर निघाल्या आमच्या आणि जे पण काही नावं देतील ती 1च्या नंतर आणि 3च्या नंतर आम्ही नावं देखील बंद करणार आहोत. आणि ज्या पण शर्ती होतील त्या प्रेमाच्या होतील, कोणी वादावाद करणार नाही अशी पण आम्ही सर्वजण दखल घेऊ.